न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
और जब जब धरती पर आतंक और अत्याचार बढ़ता है,
सध्या महाराष्ट्रात गाजत असलेला छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपट सगळीकडे पसंतीचे रेकॉर्ड मोडीत आहे.
भारतवर्ष में अगले 100 सालों तक कोई और शासक
लहान मोठ्यांपासून ते महिला भगिनी, आबालवृद्धांपर्यंत ज्यांनी ज्यांनी हा चित्रपट पाहिला त्या प्रत्येकाला आपले अश्रू अनावर झाले. महाराष्ट्राचे धाकले धणे छत्रपती संभाजी महाराजांची अमानवीय हत्या झाली. तो दिवस होता 11 मार्च 1689. त्याच दिवसाचे औचित्य साधून शिवजयंती उत्सव समिती देवगाव यांच्या वतीने या चित्रपटाचे आयोजन करण्यात आले. 40 दिवस साक्षात मृत्यूचे तांडव सहन करून बलिदान झालेले शंभूराजेंचे वीरमरण हे तमाम वीरांना, नवयुवकांना प्रेरणास्थान आहे. तो जाज्वल्य पराक्रम, ते तेजस्वी डोळे, तो कधीही न झुकणारा बाणेदारपणा, ते स्वराज्याचे औक्षण, ती प्रतीक्षा, ते पालन, शिवछत्रपतींच्या निधनाने पोरके झालेले 23 वर्षांचे कवळे पोर स्वराज्याची जबाबदारी घेत छत्रपती झाले. स्वराज्यात शिरलेल्या औरंगजेबाला 9 वर्ष झुंजवत ठेवले, अक्षरशः मेटाकुटीला आणले. चीड आणणारी आपल्या माणसांनी केलेली गद्दारी, कवी कलश यांनी दिलेली शेवटपर्यंतची साथ आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अभेद्य स्वाभिमान असे अनेक प्रसंग या चित्रपटात अगदी अंगावर शहारे आणणारे आहे. हा चित्रपट देवगाव शिवजयंती उत्सव समितीने देवगाव ग्रामस्थ, महिला भगिनी आणि परिसरातील नागरिकांसाठी उपलब्ध केला होता. हा चित्रपट बघण्यासाठी गावातील महिलांची आणि लहान मुलांची, तरुणांची संख्या लक्षणीय होते. चित्रपट सुरू होण्यापूर्वी महिला भगिनींच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करून चित्रपट सुरू करण्यात आला. चित्रपट दाखवण्यासाठी गावातील शिवजयंती उत्सव समिती आणि समस्त ग्रामस्थ यांच्या वतीने सुंदर असे नियोजन करण्यात आले होते. यासाठी शिवजयंती उत्सव समितीच्या सर्व सदस्यांनी मोठी मेहनत घेतली होती. सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रात महत्त्वाची भूमिका बजावताना असे चित्रपट नवीन तरुणाईला चांगली दिशा देऊ शकतात या विचाराने शिवजयंती उत्सव समितीच्या सदस्यांनी टाकलेले पाऊल हे महत्त्वाचे ठरले. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.